नमस्कार मंडळी, Mrunalcooking या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघितले का, ही कसली भाजी आहे? हे आहेत शेवग्याच्या शेंगांची पानं, एकदम कोवळी आहेत, घरची आहेत, केमिकल्स विरहित आहेत. मी आता ही आधी तोडून घेते आहे, नीट करून घेते आहे. हे बघा, पानं मी अशी खुडून घेते आहे. शेवग्याच्या पानामध्ये कॅल्शियम, प्रथिने, लोह, व्हिटॅमिन A, B, C, antioxidants भरपूर प्रमाणात असतात आणि त्यामुळं बहुगुणी असं त्यांना म्हणायला काही हरकत नाही आहे. ह्या पानांचा आहारात उपयोग केल्यामुळं मधुमेह नियंत्रणात राहतो, पचनशक्ती सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्यामुळं शेवग्याच्या पानांचा सुपरफूडमध्ये समावेश केला जातो. ही शेवग्याची पानं मी थोडंसं पाणी घालून धुवून घेते आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालते आहे. ही पानं बारीक आहेत आणि कोवळी आहेत, त्यामुळे मी चिरणार नाही आहे. तुम्ही ही भाजी चिरून घेऊ शकता. गॅस चालू केलेला आहे, त्याच्यावर कढई तापत ठेवली आहे आणि 3 मोठे चमचे तेल घातलेले आहे. 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडते आहे. 1 चमचा जिरं घालते, हिंग घालते, हळद घालून घेते आहे. 4 लसणीच्या पाकळ्या आणि जिरं मी ठेचून घेतले ते घालते. पालेभाजी असल्या कारणानं मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालत नाही आहे, लाल सुकी बेडगी मिरची घालते. फोडणी ढवळून घेते आहे. 2 कांदे बारीक चिरून घेतले ते घालते. अर्धी वाटी मुगाची भिजलेली डाळ घालते आहे. ही डाळ मी आधी तासभर भिजवून ठेवली होती. मुगाच्या डाळीमुळे पौष्टिकता तर वाढतेच आहे, शिवाय भाजीमध्ये थोडीशी भर पडते, कारण ही भाजी खूप कमी होते. आपला कांदा आणखीन मुगाची डाळ शिजलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये ही धुतलेली शेवग्याची पानं घालून घेते आहे.
मीठ घालून घेते थोडं, लाल तिखट घालते. भाजी ढवळून घेते चांगली. त्याच्यामध्ये मी 3 चमचे ओल्या खोबऱ्याचा चव घालते आणि 2 चमचे जाडसर असं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. ह्याच्यामुळं समजा पानांना उग्र वास असेल तर तो निघून जाईल. भाजीवर मी 1 मिनिटासाठी झाकण ठेवते आणि वाफवून घेते भाजी. मी झाकण काढून बघते आपली भाजी झाली आहे का. हे बघा किती सुंदर झाली आहे भाजी आणि आता छान शिजली आहे पण, वाफ पण छान येते. आपली भाजी झालेली आहे. मी गॅस बंद करते. भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. या भाजीचा कडसरपणा किंवा थोडासा उग्रवास ओले खोबरं आणि कांदा ह्यामुळे कमी होतो. मुगाची डाळ घातल्यामुळं भाजीची पौष्टिकता वाढलेली आहे आणि भाजीला चव छान येणार आहे. अशा रीतीनं आपली शेवग्याच्या पानांची भाजी पौष्टिक अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. शेवग्याची पानं किंवा शेवग्याच्या shenga आहारात नेहमीच वापरत जावा आणि आपल्या आरोग्याला फायदा करून घ्या. आपली थंडी स्पेशल थाळी तयार झालेली आहे. इथं मी बाजरीची भाकरी तीळ घालून आणि थोडंसं मीठ घालून केली आहे. त्याच्यावर लोण्याचा गोळा ठेवलेला आहे. आत्ता आपण तयार केलेली शेवग्याच्या पानांची खमंग अशी ही भाजी आहे. लिंबू आहे, भाजलेले शेंगदाणे आणखीन लसूण घालून केलेली चटणी आहे. चटणीबरोबर दही दिलेलं आहे, कांदा दिलेला आहे, घरी केलेलं ओल्या हळदीचं लोणचं आहे आणि घरी केलेला आवळ्याचा जाम आहे. तुम्हाला शेवग्याच्या पानांची भाजी कशी वाटली ते नक्कीच कळवा आणि ही थाळी पण कशी वाटली ते कळवा. परत भेटणारच आहोत, तोपर्यंत स्वस्थ राहा, आनंद लुटा. धन्यवाद.